New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
रोशन मशीद इचलकरंजी येथे गरजू मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप. सदर कार्यक्रमासाठी इचलकरंजी हज कमिटीचे अध्यक्ष हाजी सादिक जमादार, कोल्हापूर जिल्हा जामियत उलेमा हिंदचे जनरल सेक्रेटरी मौलाना मुजीबुल्ला कासमी, ॲडव्होकेट रियाज बांदार, शानूर कमलशाह सर, तन्वीर सिराजभाई, ॲडव्होकेट यासिन पेंढारी, अजीज मुजावर, युनुस मुजावर उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी मौलाना मुजीबुल्ला यांनी मुस्लिम समाजात शिक्षणाची गरज यावरती मार्गदर्शन केले. हाजी सादिक जमादार यांनी मुस्लिम समाजात शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे हे पटवून दिले. तसेच रोशन बैतुलमाल कमिटी यांना भविष्यात मदत करण्याचे आश्वासन दिले. सदर शैक्षणिक साहित्य फक्त मुस्लिम समाजातील मुलांना न देता इतर धर्मातील मुलांनाही देण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी रोशन बैतुलमाल कमिटीचे अध्यक्ष मुबीन मुजावर व सदस्य सरफराज खलिफा, अजहर संजापुरे, जुबेर शेख मांगलेकर, सोहेल खाटीक, आलम सर्जे खान, शफीक मुल्ला यांनी विशेष मेहनत घेतली.